श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं मी आणि माझी कला या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासोबत ही जी हाफ सर्कलवाली जी रांगोळी आहे ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पूर्ण डिटेल्समध्ये याचा व्हिडिओ मी इथे दाखवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही घरी बसल्या अशा प्रकारे मॅट रांगोळीचा बिझनेस करू शकता आणि हा बिझनेस करण्यासाठी खूप जास्त खर्च देखील येत नाही. हा कमी भांडवलामध्ये जास्त नफा कमवून देणारा हा बिझनेस आहे. तर तुम्हाला जर का असं घरी बसून काही ना काहीतरी करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही मी आणि माझी कला या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि तुम्ही माझ्यासारख्याच घरी बसून स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. तर इथे मी सर्वप्रथम जो येलो कलर आहे ना, तर तो इथे मी येलो कलर मी भरून घेतलेला आहे. त्यानंतर व्हाईट आणि रेड कलर आणि ज्या या पाकळ्या आहेत त्यामध्ये मी डार्क ग्रीन सुरुवातीला मी इथे भरून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, आज एक मी ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जर तुम्ही उलन मॅट रांगोळीचा बिझनेस करत आहात तर त्यासाठी तुम्हाला एक जी सोपी पडणारी ट्रिक आहे ती मी तुमच्यासोबत इथे मी शेअर करणार आहे. तर जे फर उलन आहे तर ते आपल्याला मोकळे म्हणजे सुट्ट्या पद्धतीमध्ये जो बंच आहे ना तो तसाच बांधलेला गठ्ठा आपल्याला सुट्टा मिळत असतो, तर त्याचा खूप गुंता असतो. काम सोपं करायचं असेल आणि फास्टमध्ये पटकन उरकायचं असेल तर तुम्ही जे आहेत ना गुंडाळून त्या फर उलनचा बॉल करू शकता. त्याने काय होणार आहे, जेव्हा तुम्ही काम करताना तर ते उलन पटकन पटकन सुटलं जाणार आहे. जर का तुम्ही तसंच गुंता ठेवला आणि तसेच जर का तुम्ही काम करायला घेतलं तर त्याचा जो गुंता आहे तो आणखीन वाढणार आणि पुन्हा तो सोडवण्यासाठी तुमचा बराचसा इथे वेळ जाणार आहे. सो तुम्ही जे आहे ना मी बॉल बनवते तर तुम्ही ही देखील पद्धत वापरू शकता आणि याने खरंच काम खूप फास्टमध्ये होतं, गुंता बिलकुलही होत नाही. आणि जे आहे ना म्हणजे इथे मी दाखवण्यासाठी हे जे आहे ना एक मी इथं सुट्टा जो आहे ना फरउलनचा गठ्ठा मी तसंच यूज केलेला आहे. तर त्याचं मी तुम्हाला सांगण्यासाठी इथे मी एक काहीचा मी बॉल नव्हता बनवलेला. सो काम करताना लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला फ्री वेळ आहे तेव्हा जे आपलं काही घरातलं काम असेल ते पटकन उरकून तुम्ही तुमच्या जर का कामाला वेळ दिलात तर नक्कीच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशाच नवनवीन ट्रिक, काही सोप्या पद्धती ज्या आहेत ना ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स तरी नक्की मिळणार आहेत. आणि घरी बसल्या तुम्ही देखील असा या प्रकारचा मॅट रांगोळीचा बिझनेस नक्की करू शकता.
मला एका ताईची कमेंट आली होती की ताई तू पुण्यातून कुठून फर वुलनचं मटेरियल घेतेस आणि काय रेटने घेतेस? तर ताई मी पुण्यातून मनीष लेन मार्केटमध्ये DK traders या नावाचं शॉप आहे, तिथून मी मटेरियल घेते. किंवा तरी भाव म्हणजे आत्ता सध्याला तर भाव वाढलेले आहेत, सो 300 350 काही वेळेस 400 या रेटने देखील मला मटेरियल मिळतं. पण जे बाकीचे शॉप आहेत त्या शॉपपेक्षा DK traders या शॉपमध्ये मला 300 ते जास्तीत जास्त 350 या रेटनेच मी आत्तापर्यंत मटेरियल आणलेलं आहे. जर तुम्ही देखील हा व्हिडिओ पुण्यातून पाहत आहात, तुम्हाला देखील हा बिझनेस सुरू करायचा आहे तर नक्कीच तुम्ही त्या शॉपला व्हिजिट करू शकता. आणि त्या शॉपमधून तुम्ही व्हिजिट केल्यानंतरून तुमच्या लक्षात येईल की त्या शॉपमध्ये बऱ्याच प्रकारचे बऱ्याच व्हरायटीमधून वेगवेगळ्या पद्धतीचं खूप सारे मटेरियल तिथं अवेलेबल आहे. आणि नक्कीच तर ही रांगोळी बोलता बोलता तुमच्यासोबत पूर्ण झालेली आहे. आणि या रांगोळीमध्ये माझ्याकडून काय चूक झाली ती देखील तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. आणि एका ताईने मला विचारलं की तू बेस काय वापरतेस, तर इथे मी बेस रेक्झिन वापरते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक जरी माझी कोणती पद्धत किंवा ट्रिक्स आवडली असेल, एक जरी गोष्ट आवडली असेल तर त्यासाठी नक्की तुम्ही एक लाईक नक्की करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर देखील करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.